नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. पुणे शिरूर बारामती लोकसभेला महायुतीचे उमेदवार निवडून येण्यासाठी ताकदीने काम करणार असल्याचे मत शिवसेना पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे यांनी महमदवाडी येथे बोलताना व्यक्त केले. नाना भानगिरे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान, आरोग्य तपासणी शिबिर, भव्य अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन मित्रपरिवाराकडून करण्यात आले होते. यावेळी ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. याप्रसंगी आमदार चेतन तुपे पाटील, अक्षय शिवाजीराव आढळराव पाटील, नगरसेवक मारुती आबा तुपे, राष्ट्रवादीचे नेते कलेश्वर घुले, निवृत्ती अण्णा बांदल, शिवसेना शहर उपप्रमुख संतोष राजपूत, युवा सेनेचे शहर उपप्रमुख काकासाहेब पवार, योगेश जोशी, उपशहर प्रमुख विकीभाऊ माने, प्रवक्ता अभिजित बोराटे, जिल्हा उपप्रमुख अमर घुले, विभाग प्रमुख अक्षय तारू, RPIच्या महिला अध्यक्षा शशिकलाताई वाघमारे, भाजपा महिला नेत्या स्वाती कुरणे, शिवसेना महिला नेत्या सारिका पवार, अयोध्या आंधळे, स्मिता साबळे, राजश्री माने, नगरसेविका प्राची आल्हाट, उद्योगपती बाळासाहेब भानगिरे, स्वीकृत नगरसेवक संजय शिंदे, भाजपा नेते बाळासाहेब घुले, अतुल तरवडे, योगेश सूर्यवंशी, ॲडव्होकेट प्रमोद सातव, ओंकार तुपे, विकास भुजबळ, दिलीप गुजर, हरीश गुंजाळ, सतीश येवते, सद्दाम नायकवडी, डॉक्टर यादव, सामाजिक कार्यकर्ते राजू शेठ ढेबे, बाळकृष्ण पवार, राहुल काळे, उमेश कोंढाळकर, गोपी पवार, शिवसेना नेते अभिमन्यू भानगिरे, राजेंद्र भानगिरे, सचिन तरवडे, योगेश सातव, विकास शेवाळे, संतोष जाधव, गोरख पांचाळ, पोपट आंबेकर, बबन आंधळे, विश्वास पोळ, दासू दुनगव, सोपान लोंढे, रवींद्र भानगिरे, राजू शेठ घुले, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते म्हेत्रे काका, नाईक साहेब, सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ, सोसायट्यांचे रहिवासी, मित्रमंडळांचे सदस्य यांनी अभिष्टचिंतन सोहळ्यात नानांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. श्रीराम चौकात भव्य आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे फुटबॉल ग्राउंडवर कैलासवासी जयसिंग भानगिरे भव्य फुलपीच स्पर्धा मोठ्या जल्लोषात संपन्न झाल्या. पाहूया प्रमोद नाना भानगिरे यांना विविध मान्यवरांनी आणि नागरिकांनी दिलेल्या या शुभेच्छा.
गेले अनेक वर्ष माझा वाढदिवस कधी साजरा करीत नव्हतो, पण गेल्या वर्षी पहिल्यांदा मी माझा वाढदिवस कार्यकर्त्यांच्या उत्साहीपोटी केला होता. आजही वाढदिवस करणार नव्हतो, परंतु आमची जी टीम आहे शिवसेना पक्षाची, त्याचबरोबर नाना भानगिरे आयुष टीमने आज सकाळी 9 ते दुपारी 1पर्यंत सर्व कार्यकर्त्यांसाठी या ठिकाणी स्नेह मेळावा आणि अल्पहाराचा कार्यक्रम ठेवला होता आणि माझ्या प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते आज प्रचंड संख्येने या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांच्यामुळेच आज हे जेपर्यंत नाना भानगिरे पोहोचला, त्या सर्व कार्यकर्त्यांचा आशीर्वाद, ज्येष्ठांचा आशीर्वाद, महिलांचा आशीर्वाद आज बऱ्याच प्रमाणामध्ये ज्येष्ठ नागरिक, महिला अनेक आमच्या प्रभागातून, त्याच्या मतदारसंघातून, हडपसर पुणे शहरामधून अनेक कार्यकर्ते या ठिकाणी प्रेमापोटी मला सदिच्छा भेट देण्यासाठी आले. मी सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि मला शुभेच्छा देत असताना आमच्या सर्व महायुतीचे जे काही उमेदवार आहे, मग पुणे जिल्ह्यातील आमचे पुणे लोकसभेचे आदरणीय मुरलीअण्णा मोहोळ असतील, शिरूर लोकसभेचे आमचे आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, तसेच बारामती लोकसभेतले आमच्या सुनेत्रा अजितदादा पवार असतील, त्याचबरोबर मावळचे आमचे श्रीरंगाप्पा बारणे असतील, यांना मतदान करून त्यांना प्रचंड बहुसंख्येने निवडून देऊन पुन्हा एकदा आम्हाला जे या देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करायच्या अशा प्रकारे शुभेच्छा मला कार्यकर्त्यांनी दिल्या आणि मी त्यांनाही विनंती केली, सगळ्यांनी महायुतीचा खंबीरपणे पाठीमागे उभं राहावं एवढीच विनंती केली. धन्यवाद.
आज आपण आता जर पाहिलं, केकच्या पुढं भावी आमदार म्हणून लिहिलं होतं, कार्यकर्त्यांनी खुश होऊन काय वाटतं, हे भावी आमदार म्हणून पद दिलंय आपल्याला, काय वाटतं?
कार्यकर्त्यांची इच्छा असते की आपला जो कार्यकर्त्यांची इच्छा असते, आपला जो नेता आहे त्या नेत्याने पुढे गेले पाहिजे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या आनंदाने आणि त्यांचा जो प्रेम आहे त्यामुळे त्यांनी भावी आमदार लिहिला असं नक्कीच मी त्यांना मनापासून आभार मानतो.
ते आज पुणे शहरात व हडपसर मतदारसंघात विविध कामं केलेले आहेत. आज त्यांनी जवळजवळ 200 ते 250 कोटीचा निधी हडपसरसाठी आणलेला आहे. नानांच्या हातनं अशीच या हडपसरवासियांची व पुणे शहराची प्रगती हो हे आमच्या आई जगदंबे चरणी प्रार्थना व येणाऱ्या विधानसभेला व विधान परिषदेत नाना हडपसरचं प्रतिनिधित्व करावं ही माझी व माझ्या मित्रपरिवारातर्फे पुणे शहरा शिवसेनेतर्फे प्रचंड इच्छा आहे.
आमचे बी प्रश्न नाना हमेशा सॉल्व करतात. आता पण त्यांचा वाढदिवस असताना सुद्धा त्यांच्याकडे म्हणजे असे नागरिक आले, स्थानिक नागरिकसुद्धा आलेत आणि बाहेरचे पण आलेत, तरी त्यांनी म्हणजे आता त्यांचा एवढा मोठा कार्यक्रम असताना सुद्धा त्यांनी जनतेला सहकार्य केलं की बाबा हा मी तुमचं काम करून देतोय म्हणून.
नाना हे आमच्या या भागाचे सगळ्यांचे आधारस्तंभ आहे. कुठल्याही प्रकारची आम्हाला समस्या असो, PMC पाणी असो, स्ट्रीट लाईटिंग असो, रस्ते असो, आम्हाला नानांना सहज येऊन भेटता येतं आणि त्यांच्याकडे आमच्यासाठी नेहमी वेळ असतो.
तळागाळातील युवकांना संघ सोबत घेऊन एक नवीन संघटन तयार केलेलं आहे. असे आमचे आधारस्तंभ आदरणीय प्रमोद नाना भानगिरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज मी विकी शिवाजी माने यशय सेवा सोशल फाउंडेशन व केशवनगर मुंडवा ग्रामस्थांच्या वतीने त्यांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळात प्रमोद नाना भानगिरे हे आमदार व्हावेत अशी मंगलचरणी प्रार्थना करतो.
जसा त्यांना कार सम्राट आपण म्हणतोय तसा ते करून पण दाखवतात.
आता त्यांनी विगत 5-10 वर्षामध्ये आपल्या एरियामध्ये खूप चांगला काम केलेलं आहे आणि लोकांना पण जोडून ठेवलेलं आहे त्यांनी. आणि कसा ॲडजस्ट करायचा सगळीकडं ते पण त्यांना प्रॉपर ॲडजस्टमेंट माहिती आहे कसा करायचं. आणि ते विकास पुरुष माणूस आहे असा दिसून येतो आहे. म्हणजे असं फक्त नावासारखं काम करत नाही, ते जे कामं करतात ते सगळे पब्लिकला दिसतो आहे, लोकांना दिसतो आहे की ते काय काम करतं आहे ॲक्च्युली. बाकीचे कसं आहे, बाकीचे जे लोक आहे ते फक्त सोशल मीडियावर ह्याच्यात मग दाखवतात की आम्ही हे केले ते केले, पण त्यांच्या ग्राउंडमध्ये काम दिसतो आहे.